नमस्कार, राणीज फॅशनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला 8 वर्षाच्या मुलीसाठी टॉपचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी 2.25 मीटर कपडा घेतला आहे, 4 फोल्ड करून घेतलेत आणि आपल्याला उंची घ्यायची आहे 30 इंच. पूर्ण तयार पाहिजे मला 27 ते 28 इंच पूर्ण पाहिजे तयार, त्यासाठी मी 30 इंच उंची घेतली आहे. इथे शोल्डर घेतला आहे मी 5.5 इंच आणि गळा रुंदी आपली घेतलेली आहे मी इथे 2.25 इंच आणि आपल्याला आर्महोल घ्यायचं इथे 5 इंच. इथे छाती असणार आहे आपली 24 इंच, तर 24चा चौथा भाग असणार आहे इथे 6 इंच प्लस अर्धा, इथे 6.5 इंचावर मी माप टाकून घेणार आहे या पद्धतीने. इथे मी आर्महोलला असा आकार देऊन घेते. नंतर आपल्याला 9 इंचावर शोल्डरपासून खाली कमरेचं माप घेण्यासाठी आपल्याला 9 इंचावर माप टाकून तिथून आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. कमर असणार आहे इथे 22 इंच, तर 22चा चौथा भाग असणार आहे इथे 5.5 इंच प्लस अर्धा, तर 6 इंचावर इथे मी कमरेचं माप टाकून घेतलं आहे. नंतर आपल्याला शोल्डरपासून 14 इंचावर माप टाकून खाली आपल्याला सीट घेरचं माप घ्यायचं आहे. तर इथे सीट घेर असणार आहे आपला 28 इंच, तर 28चा चौथा भाग असणार आहे इथे 7 इंच प्लस अर्धा, तर 7.5 इंचावर मी इथे माप टाकून घेते आणि नंतर हे सगळे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आकार देत आपल्याला हे तिन्ही भाग छातीचा, कमरेचा आणि आपल्याला सीट घेरचा आकार जॉईंट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला मार्जिनसाठी इथे 1.5-1.5 इंचावर माप टाकून तोही भाग आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. इथे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचं आहे. नंतर खाली असंच आपल्याला ना स्ट्रेट लाईन मारून घ्यायची सरळ. हे बघा इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला, कारण इथे आपल्याला हा भाग ना ओपन ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्याला इथे सरळ ठेवायचं आहे. हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथे स्ट्रेट लाईन मारून घेतलेली आहे. नंतर आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी गळ्याला आकार दिलेला आहे आधीच, चौकोनीच ठेवायचं आहे मला. पुढचा आणि पाठीमागचा गळा मला चौकोनीच ठेवायचा आहे, त्यामुळे मी इथे कटिंग करून घेते. ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी कटिंग करून घेतलं आहे. मी इथे तुम्हाला सावकाश सांगण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ समजावा शेवटपर्यंत, यासाठी. इथे मी आता बाहीचं कटिंग करून घेतलं आहे. ही फुग्याची बाही असणार आहे, त्यामुळे इथे मी 4 इंचाची बाही घेणार आहे. तर बघा इथे मी माप टाकून घेतलं आहे. 4 फोल्ड कपडा आहे हा. जर तुम्हाला जास्त प्लेट्स पाहिजे असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तिथे मी इथे 4 इंच जास्तच घेतलं आहे कपडा, 4 ते 3 इंच ते 4 इंच. नंतर आपल्याला या बाजूने 2 इंचावर माप टाकून आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे आपण नॉर्मल बाहीला जो आकार देतो तसाच आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला इथे. हे बघा इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला. नंतर आपल्याला ते 3 इंचावर आपण जे माप टाकलं आहे ना तिथून आपल्याला ना प्लेट्स पाडून घ्यायचे. इथे माझं स्लीव्हचं कटिंग झालेलं आहे. नंतर मला गळ्याला ह्या अशी लाल पट्टी लावायची होती, त्यामुळे हे मी क्रॉसमध्ये असं कट करून घेतलं आहे. आपण जसं पायपिंगला लावतो ना त्याच प्रकारे आहे ही पट्टी, पण 1.5 इंचाची आहे ही. क्रॉसमध्ये कट करून पूर्ण पट्टी मी जॉईंट करून घेतली आहे. नंतर त्याला डबल फोल्ड करून परत जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे मी हे बघा पुढच्या गळ्याला ही पट्टी लावून घेते. पुढे मागे दोन्हीकडे हीच पट्टी लावायची आहे.
मेन फॅब्रिक आपल्याला इथे उलट ठेवायचं आहे, मग नंतर त्याच्यावर पट्टी जॉईंट करून घ्यायची आपल्याला, कारण आपल्याला ही पट्टी समोर दिसली पाहिजे त्यासाठी. पट्टी लावताना आपण जेव्हा कोपरे येतात तेव्हा सुई आतमध्ये टाकून कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला पट्टी परत जॉईंट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपले कोपरे व्यवस्थित येतील. आता मी इथे पट्टी सरळ करून त्याच्यावर दाबटीप देऊन घेतली. त्यानंतर आपल्याला इथे दोन्ही शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहेत. पहिले तर सरळ बाजूने जॉईंट करायचे आहेत. हे बघा, उलटवर सरळ कपडा ठेवून आपल्याला शोल्डर जॉईंट करायचं आहे, एक पाव इंच मार्जिन सोडत. नंतर आपल्याला हा पण शोल्डर जॉईंट करून घ्यायचा आहे, दुसरा पण. पलटी मारून आपल्याला याच्यावर एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे उलट बाजूने. नंतर आपण इथे स्लीव्ज घेणार आहोत. 3 ते 4 इंचावर आपण माप टाकून तिथे आपल्याला प्लेट्स पाडायचे आहेत स्लीव्हच्या. हे बघा, इथे मी माप घेऊन दाखवते तुम्हाला. मी ते 4 इंचावर माप टाकलं आहे. तसंच खाली पण 4 इंचावर माप टाकायचं, कारण वरती आणि खाली दोन्हीकडे आपल्याला प्लेट्स येणार आहेत. असं दोन्हीकडे आपण इथे प्लेट्स पाडून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. आणि इथे माझे असे प्लेट्स पाडून झालेत वरच्या बाजूला, पाव पाव इंचावर असे प्लेट्स पाडून घेतलेत मी. तसंच खालच्या बाजूलाही आपण इथे प्लेट्स पाडून घेणार आहोत. नंतर इथे आपल्याला एक पट्टी लावायची आहे रेड कलरची, जशी आपण गळ्याला लावली आहे ना त्या पद्धतीने. हा ड्रेस एका कथ्थक डान्स शिकते त्या मुलीचा आहे. इथे मी 1.5 इंचाची पट्टी कट करून घेतली आहे. सरळच पट्टी कट करायची आपल्याला. नंतर उलट बाजूवर ही पट्टी आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. पाव इंच मार्जिन सोडत इथे मी ही पट्टी खालच्या बाजूला लावून घेते. नंतर ही पट्टी आपल्याला सरळ बाजूकडे फोल्ड करत त्याला आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे या पट्टीला.
जसं पुढच्या गळ्याला आपण गळ्याला लावली आहे ना रेड पट्टी, तशीच इथे हाताला स्लीव्जही आपण रेड पट्टी लावणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे दाब टीप देऊन घ्यायची आहे. असेच इथे मी दोन्ही स्लीव्ज असे तयार करून घेतलेत मी. इथे दोन्ही स्लीव्ज तयार करून झाल्यानंतर आपल्याला ते जॉईंट करून घ्यायचे आहेत. जॉईंट करताना आपल्याला मध्य काढायचा आहे स्लीव्हचा. दोन्ही स्लीव्हचा मध्य काढून आपल्याला मधून शोल्डर जॉईंट करून मधून जॉईंट करून घ्यायचं आहे. शोल्डरपासून स्लीव्ज मधल्या बाजूने असं जॉईंट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जर एखादी प्लेट्स आपल्याला वाटत असेल स्लीव्ज मोठी झाली आहे तर तिथे आपण एक अशी एखादी प्लेट्स टाकून घेणार आहोत. मधूनच जॉईंट करायचं आहे आपल्याला, म्हणजे की स्लीव्ज लहान मोठे होणार नाही तिथे आपल्याकडे. नंतर दुसऱ्या बाजूने असंच आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे आपण आता दोन्ही स्लीव्ज अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहेत. इथे दोन टीप देऊन घेते मी. इथे पण एक प्लेट्स आपल्याला वाटत होती, म्हणजे स्लीव्ज असं जास्त होते, तर आपल्याला इथे एक एक्स्ट्रा प्लेट मारून घेतली आहे मी. अशा पद्धतीने दोन्हीही स्लीव्ज मी जॉईंट करून घेतलेत. हे बघा, नंतर आपल्याला उलट करून दोन्ही भाग आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. आपण छातीचं कमरेचं माप घेतलं आहे ना, म्हणजे 1.5 इंच मार्जिन सोडून आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे कट येणार आहे, त्यामुळे इथे आपण इथंपर्यंतच शिलाई देणार आहोत. तिथे लॉक करून घ्यायचं आहे. दोन्हीकडे तशाच पद्धतीने लॉक करून घ्यायचं आहे. नंतर जो आपला ओपन भाग आहे ना, त्यालाही असं फोल्ड करून दोन्ही बाजूने टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला 0.25 इंच फोल्ड करून दोन्हीकडे अशी टीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. या कुर्तीच्या सलवारची मी सलवारचा ना व्हिडिओ लवकरच शेअर करेन तुमच्यासोबत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि किनाऱ्यालाही आपण एक टीप देऊन घेणार आहोत. दोन्ही बाजू आपण म्हणजे पुढचा आणि मागचा म्हणजे जसे चारही बाजू आपण अशाच पद्धतीने इथे आपण फोल्ड करून शिवून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. नंतर आपण बॉटम ही आपल्याला असंच फोल्ड करून टीप देऊन घ्यायची आहे. इथे माझे दोन्हीही भाग अशी टीप देऊन झालेले आहेत, फोल्ड करून झालेले आहेत. इथे मी तुम्हाला हा टॉप सरळ करून दाखवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर कसा वाटला तुम्हाला टॉप नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राणीज फॅशनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बाय.